मंडळी, या आशापुरा ट्रेडिंग कंपनीमधून निघालो, लय गर्दी होती मरणाची. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही नवी मुंबईत असो आणि आता आम्ही चाललो वाशिक. वाशिक जायचं कारण म्हणजे ए पी एम सी मार्केटमध्ये जातो, थंयसर थोडेसे ड्रायफ्रूट घेवचे असत, कारण की विटीगाव आम्ही गेलेलो क्रॉफर्ड मार्केटमध्ये, थंयसर ड्रायफ्रूट घेतलेलो आपण, तिथे एवढे काय माका व्हरायटी बघूक मिळाले नाही. तर आता ए पी एम सी मार्केटच्या ड्रायफ्रूटमध्ये मार्केटमध्ये ए पी एम सी मार्केटच्या ड्रायफ्रूट मार्केटमध्ये जाऊया आणि थंयसर थोडेसे ड्रायफ्रूट बघूया. ॲक्च्युली थंयसर एक व्हिडिओ बनवलेला आहे, दोन व्हिडिओ बनवलेला आहे, पण आता मी दुसऱ्या ठिकाणी जातलो आहे आणि थंयसर व्हिडिओ घेतला आहे. तर थंयसर रेटमध्ये किती फरक असा तो कळतलो माका आणि तुमकां सांगतलो आहे. म्हणजे म्हाका कळतला की जिथे आम्ही आधी ड्रायफ्रूट घेतलेलो आणि आत्ता जिथे घेतलो त्याच्यामध्ये काय फरक असा. आणि थंयसूनच मगे मित्राकडे जावचो प्लॅन असा, त्याच्याकडचो प्लॅन वेगळो असा, कारण की त्याचो बड्डे आणि बारक्याचो त्याच्या बारक्याचो बड्डे झालो तर त्याका भेटूचा रावला, तर तो प्लॅन आम्ही ह्याच्यामध्येच पुढे करतलो. तर आता हे दोन व्हिडिओ होतले की एक व्हिडिओ होतलो माका माहीत नाही. सध्या आपण हे व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि पहिले आपण ए पी एम सी मार्केटमध्ये जाऊया आणि बघूया आज काय काय ड्रायफ्रूट बघू भेटतात. चला, कसं अंजीर?
ये हजार रुपये किलो, बारह सौ.
साईजचा फरक फक्त
हाँ, ये चौदह सौ, ये सोलह सौ,
हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे असं होतं, सोळाशे, चौदाशे, सोळाशे, बाराशे वाले घेऊया.
सोलह सौ. हाँ,
ये तो मुसळी हो गया, मुसळी नहीं चाहिए, मुसळी नहीं चाहिए,
किंग साइज काली द्राक्ष देना, किंग साइज काली द्राक्ष.
सेवन सीड नहीं चाहिए, नॉर्मल ड्राई फ्रूट. कैसा ये?
ये छः सौ छः सौ चालीस रुपये. ए नवीन, ए नवीन,
ये कितना आधा है?
हाँ आधा किलो, एक मिनट.
सहाशे चाळीस.
अर्धा.
महाग आहे ना.
तर मंडळी, या आशापुरा ट्रेडिंग कंपनीमधून निघालो. लय गर्दी होती मरणाची. दुर्वा आणि बाबू कंटाळले. मिक्स ड्रायफ्रूट घेतलं आणि आणि काय घेतलं, अंजीर घेतलं. तर व्हिडिओ तर घेऊ काय मिळालं नाही, आणखी एवढी गर्दी होती, बोलूकच टाईम नव्हतो त्याका. तर आम्ही आता निघालो. तर ह्यो व्हिडिओ तर ड्रायफ्रूटचं नंतर करू घेऊया. आता जाऊया मित्राकडे आणि बघूया मित्राकडे पुढचो प्लॅन काय होता. चला, बड्डे होतो. चला मंडळी, कोपर काय नाही केलं, मित्राचा बड्डे होतो तर झालो ऑलरेडी. तर आम्ही आता केक घेऊन जातो, कारण की बड्डे का आम्ही नव्हतो. तर आता बड्डेसाठी केक घेऊन जाऊया आणि मित्राक सरप्राईज करूया. चला तर हैसर मित्राचा आवडता केक शॉप आहे. तर पहिल्या केकला जाऊया की चल. तर पुढे एक नाईन्टी नाईन काय बेल्जियम वेफल आहे. तर त्या मित्राच्या बारक्याक म्हणजे वंशला आवडता, तर आपण थैसून काहीतरी घेऊया त्याका खाऊक. बारक्या गोळ्या तर बारक्या घेऊया आणि मग एक केक घेऊन मित्राकडे जाऊया. चला देखवतो तुमका काय काय नवीन नवीन आयटम. त्याच्यात जाऊया बेल्जियम वेफलमध्ये आणि बघूया काहीतरी घेऊया. उश. तर मंडळी चला, आम्ही घरा गेलो मित्राच्या, थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारलो आणि आता आम्ही हैसून बाहेर जेवूक जातलो. पण त्याच्या आधी मित्राचा बड्डे होतो, तर बड्डे आमका काय येऊक मिळाला नव्हता. तर मित्राक आता हॅपी बड्डे करूया आणि याचो छोट्या मित्राचा बड्डे होतो, त्याका हॅपी बड्डे करूया.
मित्र आणि छोटा मित्र.
बघूया कसो कार्यक्रम, मित्राक आवडता की नाही. तर चलो मित्रा,
ये चल ये, हे बघ हे बघ हे दे.
मित्रा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय कशाला? Thank
Happy birthday,
Sorry for delay.
you, thank you.
happy birthday, belated happy birthday.
आणि
त्याला पण कर.
दुसऱ्या मित्राला, मित्रा happy birthday.
Happy birthday, thank you. Happy birthday, happy birthday.
आता तिस तिसऱ्या मैत्रिणीला
मैत्रिणी राहिले.
अरे
काय काय दिवाळी बिवाळी आहे का?
अंतरा, अंतराचा बड्डे आम्हाला नेहमीच चुकतो, म्हणून अंतराला पण
सगळ्यांची दिवाळी आहे. अरे तिच्या बर्थडेला पण नाही आम्ही आलेलो, नेहमी चुकतो आणि तिचा.
ते जन्ममध्ये जॉईन झाले त्याची पार्टी असेल
हा
हा,
काहीतरी.
जनामध्ये जॉईन झाल्याची पार्टी.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आणि मोठ्या मैत्रिणीला पण दे, म्हणजे मैत्रिणीला वाटणार नाही ती राहिली.
माझ सगळ्यांसाठी आल्यावर तुझ्यासाठी थोडी.
चलो तर सगळ्यांचे बड्डे वर्षाचे झालेले आहेत.
हॅपी बर्थडे.
आता मग आपण निघूया काहीतरी.
म्हणजे या वर्षी बर्थडे नाही करायचे आम्ही.
हां आता पुढच्या बड्डेक. तर चला.
होलसेल मध्ये घेऊन आला का?
हा हा होल होलसेलमध्ये एकावर एक फ्री.
होलसेल मध्ये घेऊन आला.
तर मंडळी चला आता आपण घरातसून निघूया आणि बघूया काहीतरी खाऊन जाऊया. चला चला जाऊच्या आधी सगळे आवडले का बघूया.
बघूयात नंतर.
हे असं कर, असं कर वंश, असं कर,
दाखव
हो.
असं कर. हा तर या hoodie hoodie T shirt बारक्या मित्राक, मोठ्या मित्राक, हा मोठ्या मित्राक बघूया आवडता काय.
काय आहे. I can I will.
मोठ्या मित्रा I hope so.
छान छान Colour मस्त आहे,
चला
युनिक.
छान कलर.
ठीक आहे. आणि अंतराचं पण बघायचं आहे का?
वंश.
खोल ना.
होपफुली.
सगळ्यांचं बोलायचंय.
खोल ना, बघूया ना. अरे वा, छान छान,
तर अंतराचा बर्थडे गिफ्ट आणि ह्याचा डाव.
मस्त.
हे ऍक्च्युली आम्ही दोघांना मॅच करून आणलं.
आम्हाला मॅच केलं.
हां, तर दोघांचे कलर सेम असतात
अरे कॉटन कॉटेज
शॉर्ट कुर्तीज आहे.
ऑलमोस्ट. तर चला, सगळ्यांच्या बर्थडेचं गिफ्ट.
साईज बाकी बरोबर आणल्या.
हां, सेम सेम साईज घेतली ना?
ते फक्त तू तुझं ट्राय कर, मला ह्याचं जरा थोडं डाऊट.
हे घाल.
नाही, याचं होईल, याचं होणार, अंतराचं पण होईल.
अंतराचं पण मला थर्टी फोर लागतं.
मोठा आलास ना तू आता.
किती नंबर आहे?
चला जाऊया.
ते तर इकडचंच आहे. कुठलं? मदर्स हे काय ते?
अच्छा.
हा, मदर टच.
हे हे
चला मंडळी, हैसर आता घनसोलीत जेवू किलो. बघूया मित्राच्या आवडीचा हॉटेल व्हेज कसा असा बघूया, जाऊया. मंडळी चला, जेवण झाला. आता आम्ही आईस्क्रीम खाऊ गेलो. आता हैसर बाजूकच एक मस्त आईस्क्रीमचा आउटलेट होता, थंयसर आईस्क्रीम खाऊया आणि बघूया आईस्क्रीमची टेस्ट काय आहे. चला, तर तुम्ही बघलास आईस्क्रीम कसा बनला. तर हॉट चॉकलेट विथ फज असा आईस्क्रीम हा, चॉकलेट आणि व्हॅनिला. तर आता प्रमुख पाहुणे आपणाक सांगतील कसा कशी टेस्ट असा. प्रिया जरा सांग.
कोण हलवतंय?
हा हा प्र तू खा ना, खा एकेका चल.
Ice cream ice cream chocolate chocolate lover chocolate lover.
birthday birthday boy, अठ्ठावीस तारखेला बड्डे झालाय माझा मित्र वंश, वंश नवनाथ सनस.
चल ना, खाना पटकन.
एक घे मिनल.
कडू आहे.
टेस्टी आहे, सांग.
एक घ्या चला.
चला मंडळी, तर आजचा दिवस संपला. जेवण एक नंबर होता. अं, घनसोलीत हॉटेल असा आहे आणि त्याच्या बाजूला आईस्क्रीम पार्लर असा. दोघांका टेस्ट एकदम गियानीज आणि त्या हॉटेलचं नाव काय होतं?
मला नाव ज्ञानीस.
कृष्णामाई. तर दोन्ही घनसोली नोड जवळ दोन्ही जबरदस्त होते.
घनसोली नोड जवळ.
तर मित्राचो आणि छोट्या मित्राचो बड्डे झालो एकदम जबरदस्त. आता आम्ही घरात निघतो, खूप लेट झालो असा. तर मंडळी, यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.